तर मुलांनो, आज बघूया आपण त्रिकोणमिति. त्रिकोणमितीमध्ये सर्वात महत्त्वाचा आहे तो table. कुठला? 0 अंश, 30, 45, 60 आणि 90 अंशाची किंमत काय ती. ओके, हे table आपल्याला खूप महत्वाचं असतं, कारण खूप सारे जे आपले एक्झाम्पल्स येणार आहेत ते एक्झाम्पल्स याच्यावरतीच असतात. ओके नाही, या किमती आपल्याला पाठ करणं खूप गरजेचं आहे. पण एवढं मोठं table पाठ कसं ठेवायचं हा पण मोठा प्रश्न आहे. तर त्यासाठी एक मी छोटीशी तुम्हाला इकडे ट्रिक सांगतोय, ती लक्षात ठेवा. तुम्हाला एक लाईन तर पाठ करावीच लागेल, त्यानंतरच्या लाईन ज्या आहेत तुम्ही आपोआप ते करू शकता तुम्ही. त्यामध्ये थोडंसं जे आहे ट्रिक वापरायची आपल्याला, ती ट्रिक काय मी तुम्हाला दाखवतो. पहिला जो आहे sin थिटाची किंमत आपण लिहून ठेवलेली आहे, कारण ही किंमत आपल्याला पाठच करायची आहे. आता लिहायची आहे आपल्याला किंमत, ती आहे ती cos. cos किंमत जी असते साइनच्या एकदम उलट असते ती किंमत. म्हणजे पहिला जो आहे तो शेवटला जाईल आणि जो शेवटचा आहे तो पहिला येईल. म्हणजे शेवटी काय इकडे 1 आहे तो पहिला येईल, त्यानंतर काय इकडे 3, वर्गमुळात 3/2 आहे, मधला मध्येच राहणार आहे आणि इकडला जो आहे इकडे येणार आणि हा पहिला जो आहे तो जाणार आहे शेवटला. आलं लक्षात? काय केलं आपण? साइनची जी किंमत होती ती पूर्णपणे आपण काय केलेली आहे, उलट केलेली आहे. जी पहिली किंमत होती ती शेवटला घेतली आणि जी शेवटची होती ती पहिला घेतलेली आहे, बरोबर? शेवटपासून पहिल्यापर्यंत आपण गेलोय. आता हे लक्षात ठेवा, tan जे असतं ना मित्रांनो, tan कधीही sin छेद cos असतो, हे आपल्याला माहितीच आहे, ओके नाही? आता काय करायचं आपण, वरची किंमत घ्यायची दोघांची, साइनची वरची आणि cos पण वरची. 0 आणि छेद काय येणार आहे 1, 1 छेद 0 म्हणजे काय येणार आहे, एकच, 0च येणार आहे, कारण 0 भागिले 1 म्हणजे 0च, ओके नाही? आता इथे काय वरती आहे 1, खाली किती आहे वर्गमुळात 3. इथे 1, वरती वरती पण 1 आहे, खालती पण 1 आहे, म्हणजे 1 छेद 1 एकच होणार आहे. वर्गमुळात 3 आणि खाली 1, वर्गमुळात 3 आणि खाली 1, 1 लिहा अगर नको लिहा, काही फरक पडणार नाही, फक्त वर्गमुळात 3 लिहिले तर बास आहे. आणि एक लक्षात ठेवा, जेव्हा 1 छेद 0 म्हणजे 0 ही किंमत येईल तेव्हा लिहायचंय आपल्याला ठरवता येत नाही. केव्हा? जेव्हा 1 छेद 0 ही किंमत येईल तेव्हा काय लिहायचंय, ठरवता येत नाही. आलं लक्षात?
आता आपण काय करणार आहोत, पुढची किंमत जी आहे ती कुठली, कॉटची किंमत. कॉट जो आहे पूर्णपणे आपण काय करणार आहोत, उलट लिहिणार आहोत. कशाचा, टॅनचा. म्हणजे हे बघा, पहिलं काय ठरवता येत नाही ते लिहिणार आपण, ठरवता येत नाही. त्यानंतर वर्गमुळात 3, मधली किंमत मध्येच राहणार आहे. त्यानंतर 1 छेद वर्गमुळात 3 आणि इथे 0. आलं लक्षात? ही किंमत झाली. tan कसा आहे, tan जो आहे तो कसा आहे, sin, हे दिलेलं आहे आपण, sin छेद cos आहे. पण कॉट कसा आहे, कॉट हा टॅनचा उलट आहे. जसं cos होता साइनचा उलट होता तो, ओके नाही. आता कॉट झाला आपला. आता पुढची किंमत कशाची लिहिणार आपण, सेकची लिहिणार, बरोबर. आता सेक कसा असतो, सेक जो असतो तो आपण लिहिणार कॉसचा उलट. कॉसचा काय करणार, उलट करणार. बघा तसं cos आहे इकडे एक, एकच्या खाली काय नाही म्हणजे एकच असतो, एक छेद एक म्हणजे एकच. इथे खाली काय 2, वरती काय वर्गमुळात 3, 2 वरती जातील, 3 खाली येतील, वर्गमुळात 2 वरती जातील, खाली एक लिहा अगर नको लिहा ते चालतच. ओके, आता इथे 2 आणि खाली 1 लिहा अगर नको लिहा चालेल, बरोबर. आता पुढे काय, 0 आणि 1, नाही शून्यच्या खाली काय नसेल तर काय असणार आहे, 1 असणार आहे. आणि याचा जर जेव्हा आपण उलट करू म्हणजे 1 छेद 0, 1 छेद 0 जेव्हा येतं आपण काय लिहितो त्यावेळेस, ठरवता येत नाही, ठरवता येत नाही. बघा लक्षात ठेवा, सेक जो आहे काय करायचंय, कॉसचा जो आहे वरचा खाली खालचा वर करायचा आपल्याला. आलं लक्षात? आता कोसेक जो आहे याचा उलटा असतो, सेकचा उलटा असतो, ठरवता येत नाही. शेवटी जो आहे तो पहिला लिहिला आपण, मग लिहिणार आपण 2, मग मधली किंमत 2, मग इकडची किंमत 2 वर्गमुळात 3, त्यानंतर 1. झाला की नाही आपला table पूर्ण? सोपं आहे का नाही आहे? आलं लक्षात तुम्हाला? कोसेक, कोसेक हा काय आहे लक्षात ठेवा, कोसेक जो आहे सेकचा उलट आहे.
आलं लक्षात? सर्वात आपण अगोदर काय केलंय? साईनची किंमत लिहिली, साईनची किंमत. मग त्यानंतर cos ची किंमत लिहिताना काय केलं आपण? cos ची किंमत लिहिताना साईनचं उलट केलं आपण. मग त्यानंतर tan घेतला आपण. tan किंमत घेताना काय केलं आपण? साईनची वरची किंमत आणि cos ची वरची किंमत. त्यानंतर मग कॉट, कॉट हा काय असतो? tan उलट असतो. त्यानंतर सेक, सेक मध्ये काय केलं आपण? cos चा वरचा खाली, खालचा वर. मग त्यानंतर कोसेक, कोसेकला काय केलं आपण? सेकचा उलटा लिहिला आपण. हे लक्षात ठेवा, काय आपण इथे केलेलं आहे हे तुम्हाला इथे कळेल. ओके, हे सर्वात शॉर्टकट आहे table हा पाठ ठेवण्यासाठी. आलं लक्षात? Thank you.